जळगाव हादरले खळबळजनक कौटुंबिक वादातून पत्नीच्या नातेवाईकांनी तरुणावर धारदार शस्त्राने वार सह बंदुकीतून दोन राऊंड फायर करून केला खून. जळगाव शहरात कालिका माता मंदिर परिसरात घडली घटना. जळगाव शहरातील राष्ट्रीय महामार्गावर कालिका माता मंदिर भागाच्या पुढे एका तीस वर्ष तरुणाची निर्घृण खून हत्या करण्यात आल्याची घटना शनिवार दिनांक तीन मे रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी शनीपेठ पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून संशयित आरोपींच्या मागावर पोलीस लागलीये. आकाश पंडित भावसार सोनार वय तीस वर्ष, राहणार अयोध्या नगर जळगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. त्याच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. तो ट्रान्सपोर्ट नगरामध्ये गाडी भरण्याचे एजंट म्हणून काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करीत होता. केसीएन दरम्यान अनेक महिन्यांपासून आकाशची पत्नी व तिच्या परिवारासोबत कौटुंबिक वाद निर्माण होता. सातत्याने ती माहेरी जात येत असायची. त्यामुळे काही दिवसांपासून तो पत्नीला घेऊन वेगळा राहत होता. त्यामुळे त्यांच्या घरी नेहमी कौटुंबिक वाद सुरू असायचा. आज शनिवार रात्री अकरा वाजेच्या सुमारास आकाशच्या सासरच्या मंडळींनी हॉटेल ए वन जवळ आकाश सोनार याला गाठले. कौटुंबिक वादातून आकाशवर संशयित आरोपींनी धारदार शस्त्राने मांडीवर, छातीवर आणि गुप्तांगाला गंभीर वार करून जखमी केले आणि सोबतच दोन राऊंड बंदुकीचे फायर केले. आकाश यास शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले असता वैद्यकीय पथकाने तपासून त्याला मयत घोषित केले. दरम्यान रुग्णालयात उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, शनीपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दाखल झाले आहेत. चार संशयित तरुणांची नावे समोर आली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
दिवसापूर्वी भांडण झालं होतं. तिने भांडणातच सांगून दिलं होतं की याच्यावर वार होणार आहे असं. माझ्या आईला हा मरणार आहे माझ्या आईचं. तिच्या सख्या भावाच भावाची अफेअर आहे आणि त्यानेच माझ्या भावाला मारलेलं आहे. आमच्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा तिची बोलायची, त्याच्यात माझ्या बहिणीचा हात आहे, तिच्यात पूर्ण फॅमिलीचा हात आहे. माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे.
पोलिसांतर्फे आपल्याला.
पोलिसांतर्फे माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही इथून प्रेत उचलणार नाही. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही प्रेत उचलणार नाही.
ताई, काल नेमकी काय काल नेमका रात्री काय प्रकार घडला होता?
रात्री त्यांचे आणि माझ्या आईकडे, माझी आई माझ्याकडे आलेली होती वरणगावला. ते दोघं नवरा बायकोच घरी होते. तिच्याकडे आमच्या आईच्या घरी ते चार पाच माणसं आले. त्या तिने स्वतः सांगितलं की हे तिथे तिथे बसले, तिथे जा म्हणे. तिने ॲड्रेस दिला त्यांना. तेव्हा तिने जाऊन डायरेक्ट माझ्या भावाला वार केलं.
अच्छा, मागणी काय आपली आता?
मग पोलिसांना इतकंच सांगते की माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर अटक होऊन फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
नाव सांगा आपण.
माझं नाव दीपिका जितेंद्र मोरे,
आपण कोण आहे त्यांच्या?
बहीण.
Thank you. Okay.
अ, दादा, काय सांगणार, या ठिकाणी आपल्या शालकाची हत्या झालेली आहे, काय मागणी?
शालकाची जे माझ्या हत्या झालेली आहे, तुम्हाला पोलिसांतर्फे पूर्ण न्याय मिळाला पाहिजे.
हॅलो.
आणि हे यांचे जे तीन चार दिवसाआधी जे भांडण झाले होते, त्या भांडणावरनं यांचं हे काहीतरी असं वैयक्तिक वाद झाले आणि हे जे काही त्यांचं जे आहे ते काही अनैतिक संबंधावरनं काही वाद झाले होते. त्या हिशोबाने हे त्यांनी बोलले होते की माझ्या सासूजवळ बोलले की जसं यांच्यावरती आता दोन दिवसात वार होणार आहे, तीन दिवसात वार होणार आहे. तर माझ्या सासूंनी माझ्या मिसेसला सांगितलं, माझ्या मिसेसनी मला सांगितलं. त्या हिशोबाने ते मी तुम्हाला सांगतोय तसं.
तिला पूर्णपणे जाणीव होती.
मागणी काय आपली आता?
हां, आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पोलिसांतर्फे परिपूर्ण प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि व्यवस्थित जे काय आहे, जे गुन्हेगार आहे खरोखर त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढंच आपलं म्हणणं आहे.
आपली मागणी काय आता? यापूर यापूर्वी काही वाद होते का त्यांच्यात?
यापूर्वी त्यांच्या वैयक्तिक फॅमिली मॅटरमध्ये त्यांचे त्यांचे वैयक्तिक दोघं नवरा बायकोंचे वाद होते
तिचा फेर पकडला गेलो होता त्यापासून.
आणि त्यांनी महिला दक्ष समितीमध्ये पण हे केलं होतं, तर आपण समजावूस करून त्यांना आणलं होतं आपण त्यांना. त्यावेळेसही आम्ही दोघं नवरा बायको तिथं होतो, आमचंही त्याच्यात नाव होतं.
काल नेमकी काय घटना घडली होती मग?
काल आम्ही वरणगावला होतो. जसं मला फोनवरून आला मेसेज किंवा असं असं झालेलं आहे की आकाशवरती इथे वार झालेले आहे, तसं मी यांना खोटं सांगून किंवा सांगितलं ऐन वेळेवर की वार झालेलं आहे, असं असं झालं तर यांना जास्ती बसेल म्हणून मी खोटं सांगून इथपर्यंत आणलं. आणि इथं आणल्यानंतर मग रात्री जेव्हा मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा पोलीस पंचनाम्यामध्ये सर्व गोष्टी त्याच्यात नमूद केलेल्या आहेत.
नाव सांगा आपलं.
माझं नाव जितेंद्र मुरलीधर मोरे. आकाश हा माझा सा सा शालक होता.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.